पाणी गुन्हा नंबर नऊशे तीस सदर कपुरा हा गुन्हे शाखेच्या युनिट टीमकडे कडे तपास त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये युनिट टीमचे अधिकारी शिंदे ए पी आय उगल आणि पी एस आय पाटील आणि त्यांच्या टीमने सदर सदरपुऱ्याचा तपास कुसेल त्याचबरोबर मोहम्मद अली आणि सूरज उर्फ छोट्या साळुंके यांना ताब्यात घेतलं त्यानंतर त्या गुन्ह्यांचा अधिक तपास करत असताना सदरचे आरोपी आणि त्यांचा जो सध्या ताब्यात असलेला साक्षीदार आहे अब्बास या सर्वांनी मिळून एकूण सत्तर गुन्हे केल्याचं तपासामध्ये उत्पन्न झालं त्यामध्ये केस नायकिंगचे एकूण चाळीस गुन्हे आहेत त्याचबरोबर मोबाईल नॅकिंगचे चोवीस गुन्हे आहेत आणि सहा गुन्हे हे मोटरसायकल किंवा वाहन चोरीचे आहेत तर असे एकूण सत्तर गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्याचबरोबर या गुन्ह्याच्या अनुषंगानं तपासामध्ये तो एकावन्न तोळे पाचशे दहा तो ग्रॅम सोनं जप्त करण्यात आले आतापर्यंत त्याचबरोबर चोवीस वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आणि एकूण सहा वाहने सहा मोटरसायकल मारुती डिझायर कार असा मुद्देमाल एकूण पन्नास लाख अठरा ला हजाराचा जप्त करण्यात आलेला आहे त्याचबरोबर या तपासामध्ये एकोणचे चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आणि सत्तर गुन्हे जे उघडकीस आलेले आहेत त्या अनुषंगाने आधीच तपास सुरू आहे अजून काही गुन्हे शक्यता त्याच्यामध्ये आहे हे आरोपी हे कल्याण आणि इतर लोकमधली परिसरातच राहणारे आहेत काही मूळ जे आहेत इतर राज्यातले कर्नाटकचे पण आहेत या आरोपींवर इतर काही पोलिसांना गुन्हा दाखल आहे का त्या अनुषंगाने आपण तपासामध्ये आधी मोबाईल स्नॅचिंग आहे किंवा जे चेन स्नॅचिंग आहे की महिला किंवा पुरुष देखील याच्यामध्ये काही विक्टीम आहेत ते मंगळसूत्र असेल किंवा चेन असतील सोन्याचे दागिने आहेत ते त्यांना कॉर्नर करून किंवा आज्ञास्थळी गाठून त्यांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते हिसकाउ घेऊन जायचे बरोबर जे पायी जात असताना किंवा मोटरसायकलवर जात असतील जे व्हिडिम आहेत ते पीडित आहे जे मोबाईलवर बोलत असतील त्यांचा मोबाईल खेचून घेऊन जाणे चरणी चोरून घेऊन जाणे आणि एक शिफ्ट डिझायर करायला मोटरसायकल बर्नआउट चा वेस आहे कि पद्धतीने ते चोरून नेले आहे